गजानन, जय श्रीराम. मी विशाल दुधबडे, वणी, जिल्हा यवतमाळ. इथनं गेल्या वयाच्या 7व्या वर्षीपासून माझी आई मला या मंदिराची वारी करवते आणि माझ्या पूर्वजांचं म्हणणं होतं की गजानन महाराजाचं मंदिर एक असं एक माहेरघर आहे आणि ते माहेरघर संपूर्ण विदर्भाचं नसून तर पूर्ण महाराष्ट्र व आता पूर्ण भारत आणि जगाचं झालेलं आहे. इथे येणारा प्रत्येक वारकरी हा आशेने आणि श्रद्धेने येतो. त्याची आशा आणि श्रद्धा त्या माहेरासारखी जी असते ती इथं मिळतात आणि इथली शांती, इथली शिस्त जे शंकरबुवा सांगून गेले आणि ते आज दादाभाऊ चालवून राहिले. या सर्व सोयीसुविधा विश्वामध्ये कोणत्याच मंदिरात नाही आणि ती शांतीसुद्धा कोणत्या मंदिरात नाही. ती आज आम्हाला इथं मिळते. वर्षानुवर्ष ही सर्वांना मिळत लावो व याचा गजानन महाराजांचा सर्वांना आशीर्वाद लाभो, ही श्रीचरणी इच्छा.
आज काय साकडं घातलं?
आज साकड घालणं हेच की येणाऱ्या पावसाला बघता शेतकऱ्यांना फक्त नाही का मारू नको आणि त्यांना पोशिंदा तयार करून ठेव, एवढीच इच्छा श्रीचरणी राहील आणि प्रत्येकाला सुख व समृद्धी मिळो महाराजाच्या समाधी सोहळ्यादिनी, एवढी श्रीचरणी इच्छा करीत. जय श्रीराम.